त्याच्यावर मी बोलतोच परंतु आजचा जो प्राधान्यक्रम आहे त्याच्यावर मी पहिल्यांदा बोलतो गणेश नाईक साहेबांच्या संदर्भातल्या बाबतीत मी नक्की बोलतो परंतु मला असं वाटत की विरोधी पक्ष नेते या पोडियमवर येऊन गेले आणि भरपूर वेळ थांबून गेले तरी त्यांची भूमिका मांडलेली आहे त्यांची भूमिका मांडत असताना विरोधी पक्षाची भूमिका अनेक वेळा मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणाच्या बाबतीत आपणच संपूर्ण महाराष्ट्राला दाखवलेली आहे आज विधिमंडळामध्ये एकच चर्चा झाली सगळ्या सभासदांनी एकच मागणी केली की काल जी माननीय मुख्यमंत्री दिलं होतं की सर्वपक्षीय बैठकीमध्ये मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षणावर चर्चा केली जाईल त्या बैठकीला विरोधकांनी त्याच्यावर बहिष्कार घातला त्याच्यातली प्रामुख्याने एक गोष्ट मला सांगायची ज्याचा साक्षीदार मी स्वतः आहे मी काल माननीय मुख्यमंत्री मोदयांच्या चेंबरमध्ये असताना माननीय ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब थोरात साहेब एक कागद घेऊन आले आणि तो कागद त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे दिला आणि अनावधानानं माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं बैठकीला जे नाव राहिलेलं होतं ते नाव त्याच्यामध्ये इन्क्लूड करावं अशा पद्धतीची सूचना वाजा विनंती बाळासाहेब थोरात वाजता ही माननीय मुख्यमंत्री महोदयांना केली आणि एका सेकंदाचा देखील विलंब न घालवता मुख्यमंत्री महोदयांनी अनावदानानं जे नाव राहिलेलं होतं माननीय मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं ते त्या बैठकीसाठी इन्क्लूड करण्याचे आदेश दिले आता मला सांगा की तीन वाजता काँग्रेसचे नेते राहिलेल्या काँग्रेसच्या नेत्याचं नाव या बैठकीमध्ये इन्क्लूड करावं अशा पद्धतीची मागणी घेऊन मुख्यमंत्र्यांच्या दालनामध्ये येतात त्याच्यामध्ये मी बाळासाहेब थोरातांचा कुठेही अवमान करण्याची माझी इच्छा नाही परंतु वस्तुस्थिती जनतेसमोर आली पाहिजे आणि त्याच्यानंतर कोणाचा तरी फोन येतो कोणाचा तरी आदेश येतो आणि ओबीसी आणि मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या बैठकीला जाऊ नका अशा पद्धतीचे आदेश झाल्यानंतर विरोधी पक्षाचे नेते त्या बैठकीला येत नाहीत विरोधी पक्षाचे पक्षाचे प्रमुख देखील त्या बैठकीला येत नाहीत याचा अर्थ असा आहे की फक्त मराठा आणि ओबीसी समाजामध्ये भांडण लावायची मताचं राजकारण करायचं हे कालच्या बैठकीनं सगळ्यांच्या समोर आलेलं आहे मला मनोजजी जरांगिना देखील विनंती करायची आहे आणि लक्ष्मण हाकेना देखील विनंती करायची आहे की तुमच्या लक्षात आलं असेल समाजा समाजामध्ये तिढ निर्माण करून समाजा समाजामध्ये भांडण लावून विरोधकांना सत्ता मिळवण्यासाठी राजकारण करायचं आहे आणि ते सगळ्यांच्या समोर काल बैठकीला न आल्यामुळे सिद्ध झालेला आहे दादांत खोटा आहे पहिली गोष्ट सगळ्यांशी चर्चा करून आपल्याला देखील माहितीये परवाच्या पावसाचा फटका हा आपल्या सगळ्यांना बसलेला आहे आमदार काही हजर नव्हते काही रेल्वेमध्ये अडकलेले होते रेल्वे म्हणून परवाची मिटिंग ही काल ठरवण्यात आली आणि हे सगळ्यांना माहिती आहे जर मिटिंग माहिती नव्हती तर मग काँग्रेसच्या थोरात साहेबांनी पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं नाव इन्क्ल्यूड करा हे सांगण्याची काही गरजच नाही त्याच्यामुळं आज दोन्ही समाजासमोर जात असताना आपण गिल्टी नाही आहोत आमचं काही चुकलेलं नाही हे सांगण्याचा केविलवाणा प्रयत्न काही लोक करतायत पण मला दोन्ही समाजाच्या नेत्यांना एक विनंती करायची एक कार्यकर्ता म्हणून की लोक किती खोट बोलतात आणि खोट बोलून स्वतःच राजकारण करण्याचा कसा प्रयत्न करतात काल हे बैठकीत सिद्ध झालेलं आहे काल जर ते बैठकीला आले असते आणि मराठा समाजा मराठा समाजामध्ये जो प्रश्न चिन्ह आहे की मराठा समाज हा ओबीसी मधला घ्यायचा की नाही दोन पैकी एक उत्तर त्यांनी द्यायला पाहिजे होत आजही राज्याचा मंत्री म्हणून विरोधी पक्ष नेत्यांना माझी सूचना आहे आणि माझा प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर उद्या ते फ्लोअर वर देतील का की मराठा समाजाला ओबीसी मधनं घ्यायचं आहे का होय की नाही मला असं वाटतं की विरोधकांनी प्रामाणिकपणानं छातीवर हात ठेवून हे सांगणं गरजेचं आहे आम्ही सांगण्याची काही गरज नाही आम्ही जर ही नावं सांगितली तर परत आम्ही राजकारण करतो अशातला भाग होईल त्याच्यामुळे त्यांनी जर खरोखर मराठा आणि ओबीसी समाजासाठी ते काम करत असतील आणि मराठा आणि ओबीसी समाजाचा जर कळवळा खरोखरच विरोधकांना असेल तर त्यांनी नावं जाहीर करावीत कारण काल दुपारपर्यंत ते बैठकीला येणार आहेत चार वाजेपर्यंत ही माहिती होती परंतु दोन तासामध्ये घडामोड घडली ती खरोखर बरं झालं यांचे खायचे दात कसे आहेत आणि दाखवायचे दात कसे आहेत हे मराठा समाजाला देखील कळलं आणि ओबीसी बांधवांना आणि भगिनींना देखील कळलं कोण असं म्हणाले विजय वडेट्टीवर साहेबांना विरोधी पक्ष नेते पदाचा आदर राखून मी एकच प्रश्न विचारतो की आरक्षण देत असताना ओबीसी ना मराठा मराठा समाजाला ओबीसी आरक्षण द्यावं कि नाही द्यावं याचा खुलासा त्यांनी फ्लोअर वर करावा इथं आल्यानंतर बाकीच्या गोष्टी करण्यापेक्षा साधे दोनच प्रश्न आमचे आहेत आम्ही मराठा समाजासाठी काय केलं हे एकनाथ शिंदे साहेबांनी दाखवून दिलेलं आहे देवेंद्रजींनी दाखवून दिलेलं आहे मराठा समाजाला पहिलं आरक्षण देण्याचा क्रांतिकारी निर्णय जर कोणी घेतला असेल तर देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतला तो, तो हायकोर्टामध्ये टिकला तो सुप्रीम कोर्टामध्ये देखील काही काळ टिकला पण सत्तांतर झाल्यानंतर काही लोकांच्या दुर्लक्षामुळे मराठा समाजाला वंचित राहावं लागलं परंतु हे करत असताना ओबीसीच्या कुठच्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही ही, ही भूमिका मांडली गेली म्हणून मला विरोधी पक्ष नेत्यांना विचारायचं आहे की ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही याचा खुलासा उद्या सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेत्यांनी करावा म्हणजे आमच्या समोरचा आणि दोन्ही समाजासमोरचा संभ्रम दूर होईल मी काय म्हटलं मी काय म्हटलं मी काय म्हटलं सरकारनं ठरवण्यासाठीच कालची बैठक लावलेली होती त्या बैठकीतनं हे पळाले आम्ही काय ठरवू आम्ही दोन्ही जाती जातीच्या लोकांच्या हिताचाच निर्णय घेणार आहोत आणि तसे आम्ही घेत आलेलो आहोत परंतु ओबीसी मध्ये मराठा समाजाला आरक्षण द्यायचं की नाही हा सिंपल मराठीतला प्रश्न आहे त्याचं उत्तर होय की नाही यानं वडेट्टीवार साहेबांनी द्यावं गणेश नाईक तुमच्यावर नाराज अशी माहिती सकाळपासूनच विधानभवनाच्या आवारात फिरताना पाहायला मिळते तुमच्यासोबत बैठक होती पण तुम्ही त्या बैठकीला पोहोचला नाही अशा सगळ्या चर्चा ज्या तिथं सुरू आहेत मला असं वाटतं की चर्चेवर तुम्ही विश्वास ठेवू नका काल आपल्याला देखील इथे यायला उशीर झाला मला देखील मी पनवेल वरन जे यायला निघालेलो होतो मला साडेतीन पावडे चार तास विधिमंडळामध्ये यायला लागले हे गणेश नाईक साहेबांना माहिती आहे गणेश नाईक साहेब नक्की माझ्या ऑफिस मध्ये बसलेले होते त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही वरिष्ठ नेते म्हणून त्यांचा शंभर मला आदर आहे परंतु आता गाडी आणि पाऊस पावसात मी काही गाडी उडवू शकत नाही आणि पाऊस काही मी थांबवू शकत नाही त्याच्यामुळे मी इथं आल्यानंतर सभागृहामध्ये गेलो ते स्वतः मला भेटले त्यांच्या बरोबर माझी बैठक झाली योगायोगाने माझ्या माझ्याकडे बर... जो फोटो असेल तो देखील मी त्यांना देईल परंतु ती जी बैठक आहे ती मुख्यमंत्री मोदयांसमेळेत होणार आहे परवाच्या दिवशी मी त्यांना विनंती केली की डिझास्टर असल्यामुळं डिझास्टर मॅनेजमेंटवर कंट्रोल ठेवण्यासाठी स्वतः मुख्यमंत्री महोदय कंट्रोल रूम मध्ये बसून होते काल ते बैठक घेणार होते काल त्यांच्या कामकाजामुळे त्यांना वेळ मिळाला नाही परंतु मला असं वाटतं की मुख्यमंत्री आणि गणेश नाईक हे काही लांब राहत नाहीत त्याच्यामुळे ही बैठक नक्की होईल गणेश नाईक साहेबांचा सा कुठेही अपमान करण्याचा किंवा त्यांना बसवून ठेवण्याचा माझ्यासा तरी माझ्यासारख्याचा सा तरी उद्देश असणार नाही मी प्रत्येक माझ्यापेक्षा ज्येष्ठ सहकार्याला मनापासून सहकार्य करतो मनापासून त्यांचा आदर करतो त्यांचा गैरसमज झाला असेल तर मला माहित नाही परंतु मी साडेतीन तास उशिरा आल्यामुळे त्यांना ताटकळत बसावं लागलं असेल आणि तो काय माझा म्हणजे मी जाणीवपूर्वक केलेला विषय नव्हता निसर्गामुळे मी पोचू शकलो नव्हतो पण त्याच्यानंतर देखील गणेश नाईकर साहेबांबरोबर माझी बैठक झालेली आहे मला असं वाटतं की एखाद्या गोष्टीचा म्हणजे मला इथं आल्यानंतर कळलं की मराठा समाजाला आणि ओबीसी आरक्षण ओबीसी समाजाला आरक्षण देण्यापेक्षा मोठी बातमी गणेश नाईक साहेबांना मी भेटलो नाही ही चालू आहे

त्यांच्या वैयक्तिक प्रश्नावर राजकारण त्यांचे नैशे सकाळी उठून जसं साडे नऊ वाजल्यापासून करतात तसं आम्ही काही करणार नाही आणि शेवटी ते ज्यांच्या लग्नाला गेले होते ते देखील एक देशातली माननीय व्यक्ती होती त्याच्यामुळे ते त्यांच्या लग्नामध्ये जाऊन त्यांनी का डान्स केला याचा उत्तर ते देऊ शकतात मला त्याच्यावर राजकीय ठेवणे काही करायचं यांची जे वर्णी लावण्यात प्रचार आणि प्रसार समोर त्यांना म्हणून राजकीय नेत्यांना असं शासकीय काम करता येत नाही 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 तुम्ही ऑर्डर बघितली नाही त्या ऑर्डर मध्ये स्पष्ट असं चौकनात लिहिलेलं आहे की सामाजिक कार्यकर्त्या म्हणून त्या काम करणार आहेत विना मानधन त्याच्यामुळे विना मानधन एखाद्याला जर शासनाच्या योजना लोकांपर्यंत पोहोचवायच्या असतील तर ती ऑर्डर काढलेली आहे नाही मला असं वाटतं की राजकारणामध्ये कोणाचा पराभव होणार आहे कोण जिंकणार आहे हे प्रत्येक मतदारसंघातले मतदार ठरवत असतात पण मनोजजीना देखील मी अनेक वेळा भेटलेलो आहे मनोजजीना मला एक विनंती करायची आहे की कालच्या बैठकीला विरोधी पक्षाचे सगळे नेते मराठा आरक्षणावर बोलावं लागेल म्हणून आले जे आलेले नव्हते त्यांच्याबद्दलचा निर्णय देखील मनोजजीने घेतला पाहिजे कारण त्यांची भूमिका मनोजजींकडे गेल्यानंतर एक असते आणि लक्ष्मण आके साहेबांकडे गेल्यानंतर एक असते ही दुटप्पी भूमिका काल सरकारच्या बैठकीला न आल्यामुळं ही जनतेसमोर आलेली आहे आणि म्हणून मला मनोजजींना विनंती करायची आहे की करा देवेंद्रजी देखील प्रामाणिकपणानं मराठा समाजासाठी काम करतायत भुजबळ साहेब ओबीसी समाजासाठी काम करत असतील मनोजजी स्वतः मराठा समाजासाठी का, काम करतायत त्याच्यामुळे मला असं वाटतं की कोणाच्या तरी गैरसमजामुळं कोणाबद्दलच तरी वाईट मत मनोजजींनी करून घेऊ नये काल ज्यांनी हे उपद्रव केलेले आहेत काल जे बैठकीला उपस्थित राहिले नाहीत आणि मराठा समाज हा ओबीसी मध्ये येणार आहे की नाही तो पाहिजे की नाही हे ज्यांनी सांगितलं नाही त्यांना मनोजजींनी ओळखायला शिकलं पाहिजे हीच माझी त्यांना विनंती नाही सरकार दोन्ही समाजाच्या हिताचाच निर्णय घेईल दोन्ही समाजावर अन्याय होणार नाही हीच भूमिका सरकारची आहे परत पुन्हा एकदा चौथ्यांदा सांगतो सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय कायदा आणि सुव्यवस्था बिघडू नये ही जशी सरकारची भूमिका असते तशी विरोधकांची देखील असली पाहिजे एकाच प्रश्नाचं उत्तर दिलं पाहिजे की ओबीसी समाजामध्ये मराठा समाजाला आणणं आरक्षणामध्ये योग्य आहे की अयोग्य आहे त्याचं उत्तर पुन्हा एकदा पोडियम येऊन त्यांनी द्यावं मंत्रिमंडळ विस्ताराची चर्चा म्हणजे मंत्रिमंडळाचा विस्तार कधी करायचा असतो त्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेत असतात आणि तो निर्णय योग्य वेळी घेतात नाही मी मगाशी हेच सांगितलं की सरकार काम करत असताना मराठा समाजावर आणि ओबीसी समाजावर अन्याय होऊ नये हीच भूमिका घेऊन पुढे चाललेली आहे विरोधकांनी जे काही राजकीय राजकारण करण्याचा प्रयत्न केला समाजासमाजामध्ये के ते निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि जे काही यश आलंय ते आपणच सगळ्यांचे तारणहार आहोत मराठा समाजाचे आणि ओबीसी समाजाचे अशा भूमिकेमध्ये ते वावरतायत त्यांनी पुन्हा एकदा पाचव्यांदा सांगतो या प्रश्नाचं उत्तर द्यावं की मराठा समाजाला ओबीसी समाजातनं आरक्षण द्यावं की नाही या संदर्भातली भूमिका त्यांनी स्पष्ट करावी विरोधकांनी त्या कॉन्क्रीटीकरणाचं काम का सुरु केलं हा एक प्रश्न उपस्थित केला होता त्याला मी उत्तर दिलं की पूर्वी जे काही कामं होत होती दरवर्षी त्याची टेंडर निघत होती आता कॉन्क्रिटीकरणचं काम झाल्यानंतर किमान दहा ते बारा पंधरा वर्ष हे कॉन्क्रिटीकरणाचे रस्ते असेच राहतील आणि मुंबईकरांची खड्ड्यापासून मुक्तता होईल